जालन्यात धनगर समाजाचा इशारा मोर्चा. राज्यभरातून धनगर समाज बांधव जालन्यात दाखल. धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळण्याच्या मागणीसाठी जालन्यात दीपक बोराडे आमरण उपोषणाचा आजचा आठवा दिवस आहे. दीपक बोराडे यांच्या आमरण उपोषणाकडे सरकार दुर्लक्ष करत असल्याचा आरोप जालन्यात धनगर समाजाचा आज इशारा मोर्चा झाला. जालन्यात धनगर समाजाच्या इशारा मोर्चाला शहरातील गांधी चमन येथून सुरुवात झाली असून अंबड चौफुली ते या मोर्चाचं सभेत रूपांतर झालं. या मोर्चासाठी राज्यभरातून धनगर समाज बांधव जालन्यात दाखल झाले होते. धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळण्याच्या मागणीसाठी जालन्यात दीपक बोराडे यांचं आमरण उपोषण सुरू असून आज आमरण उपोषणाचा आठवा दिवस आहे. दीपक बोराडे यांच्या आमरण उपोषणाकडे सरकार दुर्लक्ष करत असल्याचा आरोप जालन्यात धनगर समाजाच्या यांनी केला आहे. या इशारा मोर्चा काढण्यात आला. या दरम्यान सरकारने या मागणीसाठी दखल न घेतल्यास उद्यापासून महाराष्ट्रात आक्रमक आंदोलन सुरू करण्याचा इशारा आंदोलकांनी दिला आहे.
हॅलो, या ठिकाणी सर्व बांधवांना नम्र विनंती आहे, महिलांची सुरक्षा, लेकरांची सुरक्षा सर्व. Hello hello hello.